तुम्हाला माहिती आहे का, आपल्या सगळ्यांसाठीच भारताच्या महाराष्ट्र राज्यातलं हे एक महत्त्वाचं शहर आहे. उद्योग, IT sector, financial आणि एज्युकेशनल सेक्टरमधील प्रगतीमुळं हे शहर मुंबईनंतर दुसऱ्या क्रमांकाचं शहर आहे. मात्र या शहराने क्षेत्रफळाच्या दृष्टीने मुंबईला देखील मागे टाकले. एकेकाळी मराठ्यांचं साम्राज्य असलेलं हे शहर समृद्ध ऐतिहासिक, सांस्कृतिक व शैक्षणिक वारसा लाभल्यामुळं महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून देखील ओळखलं जातं. पण हे शहर आहे तरी कोणतं? हो, तुम्ही बरोबर ओळखलंय. मी त्याच शहराबद्दल बोलतीये ज्याचं नाव आहे पुणे. पुणे या शहराला विद्येचं माहेरघर म्हणूनही ओळखलं जातं. पण पुणे सध्या चर्चेत का आलंय? इकॉनॉमिकली पुणे हे सिक्रेटली वर कसं येतंय? पुण्याला one of the fastest growing city का म्हटलं जातंय? पुणे शहर मुंबई, बंगलोर, दिल्ली सारख्या शहरांना कसं टक्कर देतंय? हेच आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARlive. देशातील अनेक नामांकित शैक्षणिक संस्था पुण्यात असून जगभरातील अनेक विद्यार्थी पुण्यात शिक्षण घेत आहेत. त्यामुळे ऑक्सफर्ड ऑफ the east किंवा विद्येचं माहेरघर म्हणूनही पुण्याची ओळख आहे.
इतर शहरांच्या तुलनेनं मराठवाड्यातील त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक लोक पुण्यामध्ये स्थलांतर करत असतात.
पुणे हे इंटेलेक्च्युअल असणाऱ्यांचं शहर आहे. पुण्यात वर्षभर संगीत, कला, साहित्य अशा सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. पुणे तिथे काय उणे अशी पुणेरी पाटीही प्रसिद्ध आहे. मनमोहक हिरवेगार डोंगर, दऱ्या, जंगल, नद्या यांनी पुणे जिल्हा नटलेला आहे. इथं मॉडर्नायझेशन सोबतच निसर्गाचा समतोलही साधला गेलाय. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पुणे हे मुंबईपेक्षा आता मोठं शहर आहे. अलीकडच्या अपडेट्सनुसार पुण्याचे भौगोलिक क्षेत्रफळ मुंबईपेक्षा मोठं आहे. त्यामुळे पुणे क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठं शहर बनलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवड हे महाराष्ट्रातील मुंबई महानगर प्रदेशानंतरचं सर्वात मोठं शहरी ग्रुप आहे. शहरात मोठ्या संख्येनं शैक्षणिक संस्था स्थापन झाल्यामुळं ही शहरे शैक्षणिक केंद्र मानली जातात. गेल्या 2 दशकांपासून पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये लोकसंख्या आणि रोजगारात प्रचंड वाढ होतीये. शहरे शक्य तितक्या विस्तृत प्रमाणात त्यांच्या मर्यादा वाढवत आहेत. त्यामुळे शहरी विस्तार स्पष्ट झालाय.
पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या आसपास विविध उद्योगांमध्ये, विशेषतः ऑटोमोबाईल, IT आणि IT सक्षम सेवांमध्ये झालेल्या वाढीमुळे शहरी विस्ताराला आणि लोकसंख्या आणि रोजगारात वाढ होण्यास आणखी चालना मिळाली आहे. एक महत्त्वाचा लष्करी तळ म्हणूनही या जिल्ह्याचं महत्त्व आहे. 7000 चौरस किलोमीटरच्या पुणे महानगर प्रदेशाच्या महत्त्वाकांक्षी विकास योजनेमुळे आणि पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पामुळे पुढील 30 वर्षात या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या शहरीकरणाला मोठी चालना मिळणार आहे. पुणे शहराच्या लोकसंख्येत गेल्या 20 वर्षापासून मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. शिक्षण आणि रोजगाराच्या संधीमुळे पुण्याची लोकसंख्या झपाट्यानं वाढत जाऊन 72 लाखांवर पोहोचली आहे. हद्दीलगतची गावे देखील गजबजल्यानंतर त्यांचा टप्प्याटप्प्याने महापालिकेत समावेश होत गेला. त्यामुळे महापालिकेची हद्द 518 चौरस किलोमीटरपर्यंत वाढली आहे. शहराची वाढ रोखण्याऐवजी घरांची गरज भागवण्यासाठी विकास नियंत्रण नियमावलीमध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले. गावठाणांचे शहर असल्यानं इमारतींच्या उंचीवरील बंधने हळूहळू शिथिल करण्यात आली, ज्यामुळे नवीन हद्दीतील बांधकामांसोबतच जुन्या हद्दीतील पुनर्विकासाला चालना मिळाली. महापालिकेने 2016 पासून 24 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या कडेला 100 मीटर उंच बांधकामांना परवानगी देण्यास सुरुवात केली आहे. परवानगी देताना संबंधित इमारतींना रस्त्यांची कनेक्टिव्हिटी, पार्किंग, ड्रेनेज आणि पाणी पुरवठ्याची यंत्रणा, सुरक्षितता आणि पर्यावरणावरील परिणाम आदींचा उहापोह करूनच जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समिती बांधकाम परवानगी देत होती. दरम्यान 2017 मध्ये सरकारने सर्वच शहरांमध्ये एकत्रीकृत बांधकाम विकास व प्रोत्साहन नियमावली करण्यास सुरुवात केली. या UDCPRला 2020 मध्ये मंजुरी मिळाल्यानंतर 12 मीटर रुंद रस्त्याची कनेक्टिव्हिटी असलेल्या रस्त्याच्या कडेलाही आता 100 मीटरहून उंच इमारतींना परवानगी देण्यास सुरुवात झाली. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील हाय राईज कमिटीच्या माध्यमातून या परवानग्या द्यायला सुरुवात झाली. यामुळे उपनगरांसोबतच मध्यवर्ती शहरातही मुंबईसारख्या उंचच्या उंच इमारती उभ्या राहू लागल्या. पुण्यात आता नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ सुद्धा होणार आहे. हे राज्यासाठी कार्गो हब म्हणून काम करेल. जवळपासचे बरेच शेतकरी इतर पिकांसह द्राक्षे आणि डाळिंब यांसारखी फळे पिकवतात. नवीन विमानतळामुळे त्यांची पिके जागतिक स्तरावर इतर राज्ये आणि देशांमध्ये नेली जाऊ शकतात. या कार्गो हबमुळे राज्यात महसुलात वाढ होण्याची अपेक्षा आहे, कारण निर्यात सहजपणे प्रक्रिया करता येते. तसेच यामुळे नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील. त्याचबरोबर पुण्यात आता मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प सुरू आहे, तो म्हणजे पुणे रिंग रोड. हा प्रकल्प 264 किलोमीटर लांबीचा आहे, जो पुण्यात विकसित केला जाणार आहे. शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि पुण्यात प्रवेश करण्यापासून बाहेर जाणाऱ्या वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी खास होतोय आणि हेच त्याचं उद्दिष्ट आहे.
MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ लिमिटेडने 2007मध्ये या प्रकल्पाची घोषणा केली आहे. देशाच्या ग्रोथ रेटमध्ये घसरण होत असताना पुण्यातील उद्योगांमध्ये व्यवसायातील ग्रोथ बाबत होप्स आहेत. पुण्यातील 84% कंपन्यांनी वाढीबाबत सकारात्मकता मत नोंदवल्याचं Maratha Chambers of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरच्या monthly सर्व्हेमधून समोर आले. MCCI कडून 108 कंपन्यांचे जानेवारीतील मंथली सर्व्हे करून त्यांच्या वाढीच्या अपेक्षांबाबतचा अहवाल जाहीर करण्यात आलाय. गेल्या आर्थिक वर्षाच्या तुलनेत चालू आर्थिक वर्षाबाबतचा अंदाज कंपन्यांनी या अहवालात वर्तवलाय. या अहवालानुसार पुण्यातील 84% कंपन्यांनी वाढीचा अंदाज व्यक्त केलाय. पुणे हे भारतातील एक प्रमुख IT hub म्हणून उदयास आलं, जे त्याच्या संघटित टेक पार्क आणि भरभराटीच्या व्यवसाय परिसंस्थेसाठी ओळखलं जातंय. या विभागात गेल्या काही वर्षात पुण्यातील IT zone कसं विकसित झालं? तर गेल्या 2 दशकांमध्ये पुण्याने IT क्षेत्रात भरभराट अनुभवली आहे, ज्यामुळे त्याचे आर्थिक परिदृश्य पूर्णपणे बदलले. 2000 ते 2010च्या दशकाच्या सुरुवातीला हिंजवडी IT park सारख्या मोठ्या प्रमाणात IT पार्कची स्थापना होऊन हा प्रवास सुरू झाला, जो आता भारतातील सर्वात प्रमुख IT झोनपैकी एक आहे. या पार्कने पुण्याच्या IT destination म्हणून उदयास सुरुवात केली. हिंजवडीच्या यशानंतर खराडी, मगरपट्टा शहर आणि बाणेर सारखे इतर प्रदेश देखील IT विकासाचे आकर्षण केंद्र म्हणून उदयास आलं. या क्षेत्रांमध्ये जागतिक दर्जाच्या ऑफिस इमारती, प्रगती IT सुविधा आणि कॉर्पोरेट गरजा पूर्ण करणाऱ्या सुविधा यांसारख्या आधुनिक पायाभूत सुविधा विकसित झाल्या. आज पुणे हे शेकडो IT कंपन्या तसेच AI, data analytics आणि क्लाउड कम्प्युटिंग सारख्या क्षेत्रात काम करणाऱ्या नाविन्यपूर्ण स्टार्टअप्सचं घर आहे. पुणे शहरात IT क्षेत्रातील अनेक कंपन्या आहेत, परंतु यामध्ये Infosys, Tech Mahindra company, L&T Technology Service Limited, TCS या आदी क्षेत्रातील महत्त्वाच्या कंपन्या आहेत. परंतु यामध्ये Infosys, Tech Mahindra company, L&T Technology Service Limited, TCS या IT क्षेत्रातील महत्त्वाच्या कंपन्या आहेत. भारतीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांकडून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित करण्यास शहरातील IT हबने देखील महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अलीकडच्या अहवालानुसार महाराष्ट्राच्या एकूण IT निर्यातीत पुणे शहराचं महत्त्वपूर्ण योगदान आहे आणि त्याचं IT क्षेत्र स्थिर गतीनं वाढत आहे, जे स्थानिक अर्थव्यवस्थेला एक मजबूत कणा प्रोव्हाइड करतो. अशा प्रकारे पुण्याची ही ग्रोथ अशी होत राहिली तर पुढच्या 10 वर्षांमध्ये दिल्ली, बंगळुरू, मुंबईसारख्या शहरांना देखील पुणे शहर मागं टाकेल असं म्हणायला हरकत नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.